खरं म्हणजे १२ जून १९७५ला अलाहाबाद हायकोर्टाने निर्णय दिला की श्रीमती इंदिराजी यांची जी निवड आहे लोकसभेची, ती अवैध आहे. आणि त्यामध्ये त्यांनी अतिशय स्पष्टपणे नमूद केलं की त्यांचे प्रचार प्रमुख हे सरकारचे सनदी अधिकारी होते, सरकारच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी थेट त्यांचं काम केलं आणि सरकारच्या तिजोरीतून मतदारांना पैसा वाटला गेला आणि ही निवडणूक पूर्णपणे त्या ठिकाणी लोकशाहीच्या तत्वांच्या विरोधात लढवली गेली आणि म्हणून करप्ट इलेक्ट्रल प्रॅक्टिसेस अशा प्रकारचा शब्द वापरून स्वर्गीय श्रीमती इंदिराजी यांची निवडणूक रद्द करण्यात आली. आणि त्यानंतर आपल्याला कल्पना आहे की बरोबर 13 दिवसांनी 25 जूनला इंदिराजींनी आणीबाणी या देशामध्ये लागू केली.